हाय, हॅलो, नमस्कार. मी निकिता. तर आज आम्ही जाणार आहोत गावच्या यात्रेसाठी, पण आम्ही सर्वात अगोदर जाणार होतो अनिशच्या स्कूलमध्ये, कारण आज अनिशची या वर्षाची शेवटची PTM होती. पण इलेक्शन आणि यात्रा एकाच दिवशी होती, त्याच्यामुळे जाताना एवढं जास्त ट्रॅफिक लागलं की गाडी आमची काही पुढे जातच नव्हती. मध्येच आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि सर्वात अगोदर पेटपूजा केली, कारण खूप जास्त भूक लागली होती. घरी पोहोचल्यानंतर छान आवरलं आणि दर्शनासाठी सर्वात अगोदर मंदिरात गेलो. ढोल ताशांच्या गजरामुळे जणू काही सारा परिसर उत्साहाने भारावूनच गेला होता असं वाटत होतं. नाथसाहेबांच्या दर्शनासाठी सर्वजण तेवढ्याच उत्साहाने रांगेत थांबले होते. दर्शनही खूप छान झालं. त्यानंतर आम्ही निघालो घरी. एवढे दिवसातून घरी आली होती म्हणून झोपाळ्यावर छान बसून घेतलं. त्यानंतर मात्र व्हिडिओ काढायला काही वेळच भेटला नाही. छान गरम गरम चुलीवर भाकरी केल्या आणि त्यानंतर जेवायला बसलो. आता यापुढचा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे बनवायचे होते म्हणून मी आली होती कढीपत्ता आणण्यासाठी. आता पोह्यांसाठी किती कढीपत्ता लागणार आहे, तरी पण मी किती जास्त घेतला आहे बघा. इथे चूल पेटलेलीच होती तर तिथंच पोहे करायला घेतले. इथे मात्र बनवायला गेले होते पोहे, पण शेंगदाणे भाजताना सर्वात अगोदर सगळे शेंगदाणे करपून गेले, कारण चुलीला जाळच खूप जास्त लागला होता. त्यानंतर छान पोहे बनवले. बनवताना सोबत आईंनाही बोलवलं. त्यानंतर सर्वात अगोदर आहोंना नाश्ता दिला, कारण त्यांना जायचं होतं गेट टुगेदरसाठी. घरातलं काम आवरल्यानंतर आम्ही आलो होतो मेथीकडे. मेथीची भाजी मला घेऊन जायची होती म्हणून उपटायला आम्ही इकडे आलो होतो. ते हा पण मेथीची भाजी उपटत होता, पण सगळी अर्धी तोडून तोडून घेत होता. भाजी झाली उपटून, पण काय झालं होतं ना, येताना एखादी पिशवी घेऊन यायची ना, तर आम्ही घेऊनच नाही आलो. असो, त्यानंतर ताज्या ताज्या मिरच्या तोडल्या. इथे अनिश व्हिडिओ काढतोय त्याच्यामुळे सगळा काही हललेला आहे. इथे हा मिरच्या कशा दाखवतोय बघा, एवढी एवढीशे हात.
हे आपले वावर. आम्ही इथं कामाला येतो ना शेतकरी.
हो तर तुम्ही कामाला येतो, काम करायचं माहिती का?
हो.
माहिती?
हम्म.
कसं करतात?
शेती अशी खोडायची, त्याच्यात बिन टाकायच्या आणि ते उगवायचं.
आणि तुम्ही ऐकलत का आता शेती कशी करायची ते? आता यापुढचा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडेल. इथे ना दादांना सोडायला ना रानात जायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही आलो होतो. पण हे समोर एवढी हिरवळ बघून तुम्हाला कसं वाटतंय हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर हे सगळं बघून खूप जास्त खुश झाले होती. रानात छान गहू आला होता आणि ते बघून ना मन एवढं आनंदी होतं ना, खूप छान वाटतं. इकडे पपई खाली पडलेली होती. खूप भारी, म्हणजे आंब्याची झाडं, त्यामध्येच गहू, केळी, हे सगळं बघून किती छान वाटतं ना.
पक्ष्यांचा आवाज ऐकलात का? छान वाटलं ना? खरंच छान वाटतं. सगळा हॅपीनेस आहे ना, तो सगळा निसर्गामध्ये लपवून ठेवला असं वाटतं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूयात नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.